केडीएमसीत महापौर निवडणुकीच्या हालचालींना वेग. शिवसेनेकडून मोर्चे बांधणीला सुरुवात. शिवसेनेचे पदाधिकारी ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या अकरा पैकी फक्त नऊ नगरसेवक बेलापूरच्या कोकण भवनात. ठाकरेंचे कल्याणमधील दोन नगरसेवक शिंदेच्या पक्षाच्या संपर्कात असल्याची माहिती. पक्षानं बजावली नोटीस. संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदेसाठी भाजप सेनेची दुसऱ्या दिवशी बैठक. महापालिकेवेळी तब्बल बारा बैठका होऊनही तुटली होती युती. आजच्या बैठकीत युती संदर्भात अंतिम निर्णयाची शक्यता. दादरमधील बाळासाहेबांच्या स्मारकात उद्धव ठाकरे दाखल. उद्धव ठाकरेंकडून बाळासाहेबांच्या स्मारकाची पाहणी. प्रणितीताई मोठ्या नेत्या, दिल्लीत बसून त्या शहरातील कामं करतात. गिरे तो भी टांग उपर म्हणत जयकुमार गोरेंचा प्रणिती शिंदेंना जोरदार टोला. दावोसमध्ये पहिल्याच दिवशी चौदा लाख पन्नास हजार कोटींची भरघोस गुंतवणूक. पहिल्याच दिवशी तब्बल एकोणीस सामंजस्य करार. राज्यात लाखो रोजगारांच्या संधी निर्माण होणार. नितीन नबीन यांची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड. पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीत नबीन यांनी स्वीकारला पदभार.
तर महानगरपालिकेमध्ये ऐतिहासिक यश मिळवल्यानंतर आता एमआयएम जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं स्वप्न बघतंय. एमआयएमनं जिल्हा परिषद निवडणूक येत आलेली आहे, त्यामध्ये आपले उमेदवार उतरवण्यासाठी यंत्रणा कामाला लावल्याची माहिती आहे. उमेदवारांच्या मुलाखती देखील सुरू केल्यात. मात्र भाजपनं एमआयएमवर निशाणा साधलाय. एमआयएम जिल्ह्यामध्ये कुठेच नाही, ही निजामांची औलाद आहे, त्यांना आम्ही शहरातच संपवू असं थेट आव्हान भाजपकडून देण्यात आलंय.
पांच लोगों की कमेटी बनाई गई और ये कमेटी जो है तो कल से इंटरव्यू प्रोसेस शुरू करेंगी और हम फौरन जो है तो सिलसिले में डिसीजन लेके कोशिश करेंगे कि पाँच फरवरी में इंशाल्लाह हम जिला परिषद के हो रहे चुनाव के अंदर अपने उम्मीदवारों को मैदान में उतारेंगे और इंशाल्लाह जीत दर्ज करवाएंगे.
जिल्हा परिषद आणि ग्रामीण भागात काहीच संबंध नाहीये. ह्या खऱ्या तर रजाकारांना आम्ही शहरातच गाडू. जितके आमच्या मतविभाजनामध्ये यांनी संधी घेतली त्यांना शहराच्या बाहेर जाऊ देणार नाही. आणि ती एक म्हण आहे. मी इम्तियाज जलील यांना सांगू इच्छितो, सरड्याची धाव कुपाटेपर्यंत असते, हे आमची मराठीत म्हण आहे. त्यांची किती मर्यादा आहे हे आम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे हा निजाम जिथं फोफावला तिथं त्याची ताकद भारतीय जनता पार्टीमध्ये आहे.
तर दुसरीकडे सोलापुरात शिवसेनेमध्ये अंतर्गत वाद उफाळून आलाय. शिवसेनेच्या महिला नेत्यानं माजी गृहराज्यमंत्र्यांवर गंभीर आरोप केले. जिल्हा परिषद तिकीट मागितल्यानंतर माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप शिवसेनेच्या नेत्या अनिता माळगेंनी केलाय. त्याला सिद्धराम म्हेत्रेंनी पलटवार केला.
काय करू शकते हे वेळ आल्यानंतर नक्कीच कळेल, कारण एक नारी सप्प्या भारी. आणि हे सर्व करत असताना आम्ही इच्छुक म्हणून म्हणत असताना आमच्यावरती डायरेक्ट जीवे मारण्याची धमकी, ह्यांना उडवतो म्हणून धमकी, गाडीने खलास करतो म्हणून धमकी, ह्याला पूर्णपणे त्यांच्या ऑफिसमध्ये बोललेलं आमच्याकडे ऑडिओ पण आहे, व्हिडिओ पण आहे. आम्ही उद्याच्या उद्या पत्रकार परिषद घेऊन हे सर्व व्हायरल नक्कीच करणार आहोत.
करून एक शेत घालवण्यापेक्षा कशाला हे करता, म्हणून त्यांनी त्याला मला तिकीट आता मिळत नाही म्हणून त्यांनी गोंधळ सुरू केलेला आहे. असलं काहीतरी दबाव आणून वरच्या लोकाला म्हणजे मुलाखत म्हणजे मुलाखत दिलं तर वरच्या लोकांपर्यंत जाईल असं. तर परवा त्याने मिटिंगमध्ये पण मुंबईमध्ये त्यांनी शिंदे साहेबांसमोर हे सगळं.
पाहूयात पुढची बातमी. रायगडच्या महाडमध्ये विराट गर्दी करत शिवसैनिकांनी महाडमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. जोरदार घोषणाबाजी करत पारंपरिक खालू वाजवत ही रॅली काढण्यात आली.
एकजुटीची ताकद काय असते हे आपण आत्तापर्यंत दाखवून दिलेले. चार निवडणुकीला आमदारकीच्या, आत्ताच्या नगरपालिका आणि आता जिल्हा परिषदेला पण आम्ही एकजुटीचं आव्हान केलेलं आहे आणि आमचे कार्यकर्ते सगळे एकजुटीने काम करतात आणि त्याच्यामुळे आम्हाला विजय हा शंभर टक्के निश्चित आहे.
धुळे महानगरपालिकेमध्ये पन्नास जागा जिंकून भाजपनं पुन्हा विक्रमी बहुमत सिद्ध केलंय. त्यामुळे भाजपचाच महापौर बनणार असला तरी भाजपचा महापौर पदाचा चेहरा नेमका कोण असेल याबाबत शहरामध्ये चर्चा सुरू आहे. महापौर पदासाठी आता एस रस्सीखेच पाहायला मिळते आणि त्यामध्येच एस सी राखीव आरक्षण निघण्याचीही शक्यता आहे. महापालिकेच्या स्थापनेपासून एस सी प्रवर्गासाठी आरक्षण निघालेलं नाही, त्यामुळे यावेळेस एस सी प्रवर्गासाठी आरक्षण निघण्याची शक्यता आहे. आरक्षण निघाल्यानंतर कोर कमिटी महापौर पदाचा उमेदवार निश्चित करेल असं उमेदवारांनी स्पष्ट केलंय. तर कोर कमिटीनं निश्चित केलेल्या नगरसेवकाचे व्यक्तीचं नाव प्रदेश कार्यालयाकडे पाठवण्यात येईल आणि त्यांनी मान्यता दिल्यानंतरच महापौर पदाचा निर्णय होईल असं आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितलंय.
भारतीय जनता पार्टीचाच महापौर या ठिकाणी विराजमान होणार. बावीस तारखेला सोडत निघाल्यानंतर त्या ठिकाणी कोर कमिटी निर्णय घेईल का का कोणाला महापौर करायचं आणि ते नावं प्रदेशाकडे पाठवले जातील. प्रदेश अध्यक्ष आणि प्रदेशाची कोर कमिटी याच्यावर निर्णय घेऊन त्या ठिकाणी महापौर पदाचा उमेदवार डिक्लेअर होणार आहे. रात्रीच त्या ठिकाणी गॅजेट आलेला आहे आणि दोन दिवसात आम्ही गट स्थापनेची प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करणार.
एकीकडे एकोणतीस महापालिकांमध्ये महापौर कोण होणार याविषयी उत्सुकता आहे, तर दुसरीकडे जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. मावळ तालुक्यामध्ये ग्रामीण भागातील राजगादी मिळवण्यासाठी राजकीय पक्षांचे डावपेच वेगात सुरू झालेत. जिल्हा परिषद इंदोरी वराळे गटातील उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भाजप, आरपीआय, शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार मेघा भागवत यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. या निवडणुकीसाठी भाजपनं कंबर कसली आहे. नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत प्रशांत भागवत यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांची गळचेपी होत असल्याचा आरोप त्यांनी केला आणि सध्या पक्षात घराणेशाही सुरू आहे, कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या का असा सवाल त्यांनी उपस्थित केला आणि थेट भाजपची वाट धरली. त्यानंतर भाजपकडून मेघा भागवत यांना इंदोरी वराळे गटाचं तिकीट जाहीर करण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण तालुक्याचं लक्ष या गटाकडे लागलंय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसकडून पल्लवी दाभाडे यांना गटातून उमेदवारी देण्यात आली आहे. तर या लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके आणि भाजपचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे ही लढत केवळ स्थानिक नाही तर तालुकास्तरीय प्रतिष्ठेची ठरणार आहे.
विकासाचं म्हणजे पहिले असणारे स स्त्रीचं स्वावलंबन, ती स्वावलंबी आहे पण अजून तिला आर्थिकरित्या मला स्वावलंबन बनवायचं आहे. आणि दुसरं म्हणजे शिक्षण. ज्यावेळेस जिल्हा परिषदच्या मी शाळेत जात होते त्यावेळेस फक्त गोरगरिबांचीच मुलं तिथं शिकतात, पण माझं ध्येय आहे की आज प्रायव्हेट स्कूलमध्ये जशा रांगा लागतात ॲडमिशनसाठी तशा जिल्हा परिषदच्या सुद्धा शाळेमध्ये रांगा लागल्या पाहिजे ॲडमिशनसाठी. आणि त्यांची खेळाडू वृत्ती मला जास्त हे करायची की ज्यावेळेस केसरी मावळ केसरी घेतली त्यावेळेस मला वाटलं की आपण जर प्रोत्साहन दिलं तर ही आपली मुलं अजून पुढे जातील.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेंनी खासदार प्रणिती शिंदेंवर टीका केली आहे. दो कदम पीछे नहीं हटे, पचास कदम नीचे गिरे, वो भी टांग ऊपर असा टोला त्यांनी प्रणिती शिंदेंना लगावलाय. तसंच अबकी बार जिल्हा परिषदेवर भाजप सरकार असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. दरम्यान प्रणिती शिंदे ताई या खूप मोठ्या नेत्या आहेत, दिल्लीत बसून त्या शहरातलं काम बघतात असा टोला देखील त्यांनी यावेळी लगावला. दरम्यान जयकुमार गोरेंच्या टीकेचा प्रणिती शिंदेंनी देखील समाचार घेतलाय. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत नसल्याचं प्रत्युत्तर प्रणिती शिंदे यांनी दिलंय.
वो दो कदम पीछे नहीं हटे हैं, दो कदम पीछे नहीं हटे, पचास कदम नीचे गिरे हैं, पर फिर भी गिरे तो भी टांग ऊपर, अशा पद्धतीची भूमिका घेऊन जर आपण बोलणार असू तर मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं. माझं काहीच म्हणणं नाही. काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत, दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत, राहुल गांधीच्या जवळ आहेत, तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाल्या की जे दिल्लीत बसून शहरातलं काम करतात, शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवतात. त्यामुळं एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळाल्याचा आनंद आहे.
खरं तर मी जास्त लक्ष ते जे बोलतात त्याच्याकडे देत नाही आणि ते पत्र जे मी लिहिलेलं ते मी माझ्या काँग्रेसच्या लोकांसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी लिहिलेलं. आता त्यांनी ते कोणत्या अनुषंगाने वाचलं की ते मूळ काँग्रेसचेच होते म्हणून कदाचित त्यांनी ते पत्र वाचलं असावं आणि ते संधी साधू आहेत, ते तिथे बीजेपीमध्ये गेले कारण का तिकडे जास्त अमिष बीजेपीने दाखवला. पण ते मूळ मी काँग्रेसच्या माझ्या सगळ्या लोकांना, कार्यकर्त्यांना जे उमेदवार लढले त्यांच्यासाठी ते पत्र होतं.